नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अहमदाबादमध्ये मागील आठवड्यात झालेल्या एअर इंडियाच्या विमान अपघातामुळे संपूर्ण देश हादरलाय. खरं तर अहमदाबादवरून लंडनसाठी टेकऑफ केले टेकऑफ घेतलेल्या एअर इंडियाच्या विमानानं अवघ्या काही क्षणातच ते विमान कोसळलं आणि ज्यामध्ये दोनशे सत्तरहून अधिक प्रवाशांना आपल्याला जीव गमवावा लागलाय. यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा देखील समावेश होता. खरं तर विमान प्रवासासाठी जगभरातलं अत्यंत सुरक्षित असं मानलं जाणारं एअर इंडियाचं Boeing seven eight seven Dreamliner हे विमान होतं आणि अशातच अवघ्या टेकऑफ नंतर त्याचा अपघात झाल्यानं अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. यावर अनेक तज्ज्ञ त्यांचं मत व्यक्त करतायत. दरम्यान सुवर्ण खानदेश लाईव्हच्या विशेष कार्यक्रमात आज आपल्या सोबत या विषयावर बोलण्यासाठी आहेत भारतीय वायू दलातील निवृत्त wing commander Shrimati Vaishnavi Tokekar ma'am. Vaishnavi Tokekar ma'am यांच्याबाबत जर सांगायचं झालं तर त्यांनी इंडियन एअरफोर्समध्ये एटीसी अर्थात air trans air traffic controller म्हणून देखील कार्य केलंय. यासोबतच विंग स्क्वॉड्रन लीडरसह अनेकविध पदांवर त्यांनी यशस्वीरित्या काम केलंय. आज आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार साधणार आहोत. खरं तर विमान टेकऑफ पासून तर लँडिंग पर्यंतची प्रक्रिया कशी असते हे देखील आपण सोप्या शब्दात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मॅम, तुमचं सुवर्ण खानदेश टाइम्समध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सर्वप्रथम अहमदाबादमध्ये जे काही मृत पावले आहेत त्यांच्याप्रती आपण संवेदना व्यक्त करूयात आणि संवादाला सुरुवात करूयात. मॅम, संवादाला सुरुवात करत असताना पहिला प्रश्न असा आहे की ज्यावेळी विमान अपघाताची बातमी समोर आली, तो जो काही एकोणावीस सेकंदाचा जो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, तो व्हिडिओ बघून किंवा बातमी ऐकून तुमची प्रतिक्रिया नेमकं काय काय होती, तुम्हाला नेमकं काय वाटलं त्या अपघाताकडे बघून?
ऍक्च्युली खूप शॉकिंग होता तो व्हिडिओ, कारण की एअरक्राफ्ट तुम्ही बघितलं असेल तर टेक ऑफ झाल्या झाल्या त्याचे अंडर कॅरेज सुद्धा वरती करायला वेळ मिळाला नव्हता, तेवढ्यात एअरक्राफ्ट क्रॅश झालं. हे खूप असं नेहमी होत नाही, अनयुज्युअल आहे हे खूप. त्याच्यामुळे एक खूप मोठा शॉक होता. सगळेजण त्याच्यामध्ये विचार करते की कशामुळे झालं असेल, काय झालं असेल. आणि एवढं ड्रीम लायनर सारखं एवढं मोठं विमान एखाद्या ठिकाणी पडतं टेक ऑफ नंतर इमिजिएटली, त्याच्यानंतर हे हे तर माहिती होतं की कोणी वाचणं अवघडच आहे. म्हणजे इलेव्हन अल्फा मधला जो प्रवासी वाचला आहे म्हणजे it's like a miracle. पण तरी सुद्धा जे विमान इतकं, ऑल्दो बोईंगचे अनेक ह्याच्या आधीही ऍक्सिडेंट्स होत होते, त्यांच्या वेगवेगळ्या त्रुटी समोर येत होत्या त्यांच्या इक्विपमेंट्स मधल्या, पण बाकी कारण की आपल्या देशातले जे एव्हिएशन लॉज आहेत ते थोडे स्ट्रिक्ट आहेत की अनेक त्याच्या खूप पडताळण्या घेतल्या जातात, खूप चाचण्या घेतल्या जातात प्रत्येक टेक ऑफच्या आधी, प्रत्येक लँडिंग नंतर. त्या त्याच्यानंतरही जर का एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला तो थोडासा शॉकिंग होता.
मॅम, हा जो काही विमान अपघात झालाय त्यासाठी उच्चस्तरीय चौकशी सुरू झाली आहे. खरं तर विमान अपघात झाल्यानंतर वेगवेगळे कारण समोर येत आहेत, मात्र तुमच्या मते नेमकं काय घडलं असावं, सर्वसामान्यतः या विमान अपघाताची काय कारण असावी?
ऍक्च्युली असं एकदम आपल्याला सांगता येणार नाही, कारण की एक विमान जेव्हा टेक ऑफ करतं त्याच्यामध्ये खूप गोष्टी म्हणजे कार्यरत असतात. त्याच्यामधली कदाचित असं लोक खूप लोक म्हणतात की दोन्ही इंजिन फेल झाले असतील, पण हे दोन्ही इंजिन फेल होणं जरा अवघड आहे, कारण की खूप चेक्स केले जातात. लोक म्हणतात की बर्ड हिट असेल, तेही एक कारण म्हणजे मानलं जातंय, किंवा टोटल फेल्युअर झालं असेल आतमध्ये, सगळ्या त्यांच्या सिस्टम्स ज्या आहेत त्या ठप्प पडल्या. अशी तीन चार कारणं आहेत. फ्लॅप्स नव्हते, चुकीच्या म्हणजे अँगलला होते सेट, अशी याची खूप कारणं असू शकतात. पण आता जोपर्यंत काहीही इन्व्हेस्टिगेशन मधून बाहेर पडत नाही तोपर्यंत कुठल्याही ह्याच्यावरती टिप्पणी करणं थोडंसं अवघड आहे.
मॅम, ज्यावेळी वैमानिकाने म्हणजे मे डे दिला होता, म्हणजे खरं तर आपत्तीजनक काळामध्ये संवाद संदेश देण्याची प्रक्रिया नेमकी कशी असते?
हो. दोन प्रकारची आपत्ती आपण त्याच्यामध्ये डिवाइड केलेली असते. कुठलीही इमर्जन्सी ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये एक कॉल असतो ज्याच्यामध्ये पायलटकडे वेळ थोडा वेळ असतो रिॲक्शन करायला किंवा कुठूनही रिकवर व्हायला, तेव्हा पायलट कॉल देतो pan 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 pan. त्याच्यानंतर एटीसी आपले ऍक्शन घेते, पायलटला ज्या ज्या गोष्टींची रिक्वायरमेंट असते ते त्यांना प्रोव्हाइड करून एअरक्राफ्ट लँड करू शकतं. दुसरा जो कॉल पायलटने दिला मेडे, हा खूप क्रिटिकल कॉल आहे. जेव्हा पायलटकडे काहीही दुसरं ऑप्शन नसतो, त्यांनी परत येऊन तिथे त्या रनवेवर लँडच व्हायचं असतं लवकरात लवकर, तेव्हा हा कॉल दिला जातो. मेडे याचा अर्थ असा आहे की आता माझ्याकडचे सगळे ऑप्शन्स किंवा मी काहीही करू शकतो हे सगळे एक्झॉस्ट झालेले आहेत, मी मला खूप इमिजिएटली मदतीची गरज आहे, हा मेडेचा अर्थ असतो. तर तुम्हाला ऍक्च्युली आपण बघायला गेलो तर टेक ऑफच्या इमिजिएटली नंतर त्यांनी मेडे कॉल दिला पायलटनी आणि मग एअरक्राफ्ट खाली पडलं. त्याच्या हातात काही क्षणांचा अवधी होता, त्यामुळे त्यातही त्यांनी एअरक्राफ्टला कंट्रोल करताना मेडे हा कॉल दिला. हे खूप विशेष आहे. एवढ्या अशा वेळामध्ये पायलटला ही कळणं की खूप मोठी जोखीम आहे आणि त्याच्यावर त्यांनी कॉल देणं एटीसीला हे खूप ऍडमायरेबल आहे. एवढ्याशा वेळामध्ये पायलट हे सगळं समजू शकला, एकीकडे तो ऍक्शनही घेत असेल आणि त्यांनी एटीसीला हा कॉलही दिला.
मॅम, आता आपण एटीसीचा उल्लेख करतोय, खरं तर तुम्ही इंडियन एअरफोर्समध्ये एटीसी म्हणून कार्यरत होतात, तर हे नेमकं काय असतं आणि विमानाची लँड टेक ऑफ ते लँडिंग मध्ये एटीसीचा काय रोल असतो?
एअर ट्रॅफिक कंट्रोल म्हणजे विमान वायू यातायात जी संपूर्ण संस्था असते त्याला एटीसी असं म्हणतात. एअर ट्रॅफिक कंट्रोल. जितकीही विमानं स्टार्ट होतात ते लँडिंग पर्यंत कुणा ना कुणाच्या एका संस्थेच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. ती जे पूर्ण वेळ ज्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात त्याला एटीसी म्हणतात. एटीसी काय करतं की तुमचे की तुम्ही एअरक्राफ्टनी किती काय लेवलला उडायला हवं, किती हाईट हवी, म्हणजे बाकीच्या ट्रॅफिक पासूनही ते वेगळे राहतील, पण त्याच्यामुळे त्यांचा स्पीड कमी होणार नाही किंवा एका एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाण्यामध्ये काही बाधा येणार नाही. जर का पायलटला कुठल्याही एअरक्राफ्टला कसलीही एमर्जन्सी असेल, काही वेगळं सांगायचं असेल तर त्याच्यामध्येही एटीसी असिस्ट करते. नॅव्हिगेशनमध्ये म्हणजे एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणीपर्यंत आपण जे रस्ता सांगतो, जसं जीपीएस गुगल आपल्याला रेग्युलर गाडी चालवताना मदत करते, तसंही रेडारच्या माध्यमाने एटीसी एअरक्राफ्टना रस्ता दाखवते असं आपण अगदी सोप्या शब्दात म्हणू. फक्त आपण जसं अगदी सोप्या शब्दात म्हणायचं झालं तर जसं रस्त्यावरचा ट्रॅफिक कंट्रोल केला जातो तसंच एटीसी हवेतला ट्रॅफिक कंट्रोल करते, फक्त विमानं थांबू शकत नाहीत. त्याच्यामुळे सारखं विमानांना कुठेतरी एक डायरेक्शन द्यावी लागते, दिशा द्यावी लागते किंवा वेगळी हाईट द्यावी लागते, किंवा त्यांना काही अजून आमच्या काही काही एसओपीज असतात, काही ठरलेल्या गोष्टी असतात त्या त्यांना सांगाव्या लागतात. त्यामुळे विमान चालू झाल्यापासून किंवा किंबहुना विमान चालू व्हायच्या सुद्धा आधीपासून विमान हे एटीसीच्या कॉन्टॅक्टमध्ये असतं पूर्ण स्विच ऑफ होईपर्यंत. आणि दुसरं जे तुम्ही म्हणलात की काय काय प्रक्रिया असतात त्या अशा असतात की सगळ्यात पहिले जसं आपण बघतो की विमानात लोक बसतात तेव्हा एअरक्राफ्टमध्ये आता म्हणजे ह्या ऍक्सिडेंटच्या ओघाने हेही येतं की त्याच्या आपण जेव्हा विमानात बसत असतो तेव्हा तुम्ही बघाल विमानाच्या आसपास अनेक लोक असतात, इंजिनियर्स, सामान लोड करणारी अशी अनेक लोक असतात. ती विमानाला बाहेरून एकदा पूर्ण चेक करतात की बाहेरून काही डॅमेज नाहीये ना, फिजिकल डॅमेज. त्यानंतर पायलट चेक करतो. मग तो जेव्हा आत बसतो तेव्हा तो प्रत्येक एक एक इंजिन ऑन करून त्याच्यातली वेगवेगळी जी इक्विपमेंट्स आहेत त्यांचे पॅरामीटर्स बरोबर आहेत की नाही ते बघतो. त्यानंतर एटीसीशी संवाद साधून तो एटीसीला विचारतो स्टार्टअपसाठी, म्हणजे इंजिन चालू करून आता म्हणजे विमान जाण्यासाठी तयार आहे तर त्याचे काही काही क्लिअरन्सेस असतात, ते रेडी आहेत की नाही हे विचारण्यासाठी तो एटीसीशी संवाद साधतो.
बरोबर.
एटीसीने जर का क्लिअर केलं तर स्टार्टअप होतो आणि मग त्या स्टार्टअप नंतर टॅक्सी होते, आपल्या ठिकाणून निघून एअरक्राफ्ट रनवेवर जातं. तिथून लाईनअप होतो, म्हणजे एअरक्राफ्ट अलाईन होतं, सेंटर लाईन एक सरळ एक रेष असते रनवेच्या मध्यभागी, त्याच्यावरती आपलं एअरक्राफ्ट बरोबर अलाईन करतो आणि त्यानंतर टेक ऑफ होतो. टेक ऑफ झाल्यानंतर आपण ह्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल की एअरक्राफ्टचे जे अंडर कॅरेज होते ते वर गेले नव्हते, पुन्हा विमानामध्ये जे जातात आपण म्हणतो रिट्रॅक्ट झाले नव्हते.
बरोबर.
ते यासाठी कारण की काही वेळ पूर्ण एअरक्राफ्ट स्टेबिलाइज होईपर्यंत ते अंडरकॅरेज रिट्रॅक्ट होत नाहीत, कारण त्याला स्टेबिलाइज होती मग रिट्रॅक्ट करतात. त्यानंतर मग लेवल फ्लाईटमध्ये एअरक्राफ्ट जातं, जिथेही त्याचं डेस्टिनेशन असेल तिथे ते लँड होताना पुन्हा विमानाला कधी त्यांनी हळूहळू आपला डिसेंट चालू करायचा, म्हणजे उतरायला सुरुवात करायची आणि मग कुठल्या रनवेवर लँड व्हायचं, लँड झाल्यावर देखील कुठून टॅक्सी करून पुन्हा आतमध्ये जायचं, हे सगळं आपल्याला एटीसी सांगते.
ब्लॅक बॉक्सचा उल्लेख केला जातोय. ज्या ठिकाणी हे विमान कोसळलं त्या ठिकाणी ब्लॅक बॉक्स आढळून आलाय, त्या अनुषंगाने तपास केला जातोय. खरं तर या विमान अपघाताच्या तपासात ब्लॅक बॉक्सची भूमिका किती महत्त्वपूर्ण ठरणार आहे, म्हणजे त्या जे काही आढळून येईल त्या
बरोबर. ब्लॅक बॉक्सची भूमिका खूप महत्वाची असेल, कारण की ब्लॅक बॉक्समध्ये आपल्याला विमानामध्ये ऍक्च्युली काय झालं, दोन्ही पायलट शेवटच्या क्षणांमध्ये काय बोलत होते हे आपल्याला कळेल. त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट असते सीव्हीआर, कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. त्याच्यामध्ये पायलट आणि को पायलट मधलं संभाषण कळतं. एफ डी आर म्हणून अजून एक गोष्ट असते, फ्लाईट डेटा रेकॉर्डर, की काय काय स्टार्ट झाल्यापासून विमानाचे काय काय पॅरामीटर्स होते, इक्विपमेंटमध्ये बरोबर सगळं दाखवत होतं का, किंवा अजून अलाइनमेंट बरोबर होतं का, किंवा ज्या काही एअरक्राफ्टनी असायला पाहिजे होतं ज्या ज्या पॅरामीटर्समध्ये तसं तसं ते होतं की नव्हतं, हे आपल्याला ह्या दोन्ही गोष्टींमधून कळेल, ज्याच्याने तपास अधिक सोपा होईल.
ही जी काही घटना आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि विमानासोबत जे काही घटक काम करतात, म्हणजे जे प्रवासी असतील, वैमानिक असतील, हवाई सुंदरी असतील, एअर होस्टेस असतील, त्यांच्या जीवनावर किती परिणाम करणार? खरं तर खूप मोठी भीती या घटनेनंतर निर्माण झालेली आहे सध्या स्थितीमध्ये.
हे बघा, म्हणजे ह्यांनी भीती वाटणं अगदी साहजिक आहे, सामान्य नागरिकांसाठी ह्याच्यात भीती वाटण्यासारखं आहे. पण जेव्हा आपण हवाई वाहतूक जर का आपण डेव्हलपमेंट पाहिली तर आता गोष्टी खूप बदलल्यात. आणि आता आपण जसं पाहिलं की इमिजिएटली ज्या जितकी या प्रकारची विमानं होती, ड्रीम लायनर होती, त्याचं वन टाइम चेक करायला सांगितलं होतं गव्हर्नमेंटनी सुद्धा, की जितकीही विमानं आपल्याकडे आहेत त्या सगळ्यांचे एकदा पॅरामीटर्स, इक्विपमेंट सगळ्यांचे चेक करायचे आणि जोपर्यंत तुम्हाला सॅटिस्फॅक्शन होत नाही की हे प्रत्येक विमान व्यवस्थित आहे तोपर्यंत त्यांनी ती विमानांना सांगितलं होतं की पहिले चेक करून मगच ते उडू शकतात. सो ही एक रिस्क आहे जी एव्हिएशनमध्ये नेहमीच राहते. ट्रेनमध्ये तुम्ही पाहिलं तर त्याच्यात रिस्क नेहमीच राहील, पण मला असं वाटत नाही की यांनी खूप दुर्दैवी होतं हे, पण त्यांनी घाबरून जाऊन एखादं समजा कोणी हे प्रोफेशन म्हणून बघत असेल की वैमानिकाचं किंवा तुम्ही म्हणलात तसं हवाई सुंदरीचं, तर हे प्रोफेशन म्हणून किंवा आपणही एक प्रवासाचं माध्यम म्हणून अजूनही हे तितकंच भक्कम राहील. भारतीय काय म्हणतात स्काईज ते अतिशय सेफ आहेत, चांगला चांगले वैमानिक आहेत आपल्या देशामध्ये, सपोर्ट सगळा चांगला आहे.
प्रवाशांमध्ये चिंता आहे सध्या, म्हणजे विमान प्रवास करणाऱ्यांची देखील संख्या आता घटलेली आहे मागील आठवड्यापासून, काही सर्वेत जर आपण पाहिले तर.
हे होणारच, काही म्हणजे दिवस हे भीतीचं वातावरण थोडं राहीलच, पण मला वाटतं हळूहळू पुन्हा लोक नॉर्मलन्सीला येतात आणि मग I hope की हे पुन्हा जसं आधी होतं तसं होणार.
अ, विमान क्षेत्रात काम करत असताना, म्हणजे हवाई क्षेत्रात काम करत असताना एका वैमानिकापुढे काय नेमके चॅलेंजेस असतात? म्हणजे अशा घटना घडतात घडतात पण आपल्याला एक पुढे जावं लागतं, आपला तो एक प्रोफेशन म्हणून, तर काय नेमके चॅलेंजेस असतात?
वैमानिकाच्या समोर म्हणजे ही घटना झाली किंवा त्याच्या आधी देखील वैमानिकाचं म्हणजे ॲज अ करिअर हे खूप चॅलेंजिंग आहे, हे अजिबात सोपं नाही. त्याला आता तुम्ही विचार करा की ह्या काही सेकंदात विमान त्याला निर्णय घ्यायचा होता की त्यांनी एक्झॅक्टली काय करावं, त्यामुळे त्याला खूप पटकन विचार करून नुसता विचार नाही, त्याच्यावरती लगेच ऍक्शन घ्यावी लागते. त्याच्या जे सिव्हिल पायलट्स असतात ते जेव्हा विमान उडवतात तेव्हा ती रिस्क अजून वाढते, कारण की त्यांच्या बरोबर इतके लोक प्रवासी असतात.
प्रवासी असतात, बरोबर.
मिलिटरी जे पायलट्स असतात त्यांच्याकडे अनेक कोटींचं विमान ते उडवत असतात, त्याच्यामुळे सतत सिनारिओ बदलत असतो, नवीन काय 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 घडामोडी होत असतात आकाशात, त्या त्याच्या तो विचार करून नवीन निर्णय घेऊन पुन्हा त्याच्यावरती ऍक्शन घेणं हे खूप चॅलेंजिंग असतं.
अगदी.
आपल्याला इथे बसून असं वाटत असेल की खूप सोपं आहे किंवा लँडिंग आहे, हे आहे, ते इतकं सोपं नाही. आणि जी लोक उत्तमरित्या हे करिअर निवडून पार पाडतात त्यांचं म्हणजे अप्रिसिएशन करायला हवं आपण.
एक शेवटचा प्रश्न आहे मॅम, अ, विमान अपघात ज्या पद्धतीने समोर आला आहे, आता अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत, मात्र भविष्यात अशा पद्धतीने विमान अपघात घडू नये यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत तुमच्या माहितीप्रमाणे?
जसं आता पण केलं, एकदा पूर्ण फ्लीटचा चेक झाला, पुन्हा काही अजूनही काही छोट्या मोठ्या प्रत्येक लँडिंगच्या नंतर आणि टेक ऑफच्या आधी विमानाचं पूर्ण सर्वेक्षण केलं जातं. त्याच्यामध्ये जर का काही छोटे छोटे फॉल्ट असतील तर ते रिपोर्ट केले जातात आणि मग पुढच्या फ्लाईटच्या आधी त्याच्यावरती काम केलं जातं. तर हे थोडं जर का अजून स्ट्रेंथन केलं की प्रत्येक छोट्यातला छोटा फॉल्ट पण रिपोर्ट झाला पाहिजे. अजून एक गोष्ट मला इथे सांगावीशी वाटते की मध्ये अजून एक व्हिडिओ खूप व्हायरल होत होता, एका पॅसेंजरनी टाकलेला की जे पॅसेंजर्स बरोबर समोर टच स्क्रीन असतात ते चालत नाहीयेत, हे होत नाहीयेत.
ते चालत.
त्यांनी विमान उडण्याच्या इक्विपमेंट्समध्ये काही फरक पडत नाही. म्हणजे तुम्हाला जर का असं वाटत असेल की हे टच स्क्रीन इथले चालत नाहीयेत तर
तुम्ही अत्यंत महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे म्हणजे या चर्चेदरम्यान. खरं तर तोच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, अपघातानंतर तो सोशल मीडियावर टाकण्यात आला आणि त्यावरूनही थेट संबंध त्या विमान अपघाताशी निगडीत लावण्यात आला, जे की तुम्ही आता बोलताय.
हा, ते आणि ते खूप अननेसेसरी एक भीती पसरवल्यासारखं होत होतं, त्याची काही गरज नाहीये. ते ते जे आपल्या समोर दिसणारे टीव्ही असतात त्यांचा आणि विमान उडवण्यामधले जे इक्विपमेंट्स असतात त्यांचा आपापसात काही संबंध नसतो. कधी कधी इंजिन जेव्हा सुरू होत असतात तेव्हा एकदम इंजिनवर लोड येऊ नये यासाठीही एसी ऑन करण्यामध्ये खूपदा पायलट डिले करतो ताकी इंजिनवर लोड येऊ नये, म्हणूनही कधी कधी डिले होतो टॅक्सीमध्ये. त्याच्यामुळे लोकांनी एकदम घाबरून जाऊन किंवा असं पॅनिक करण्याची गरज नाहीये की एसीही चालत नाहीये मग आता विमानाचं काय होईल, असं ह्याची गरज नाही.
एक व्यक्तिगत प्रश्न आहे, तुम्ही इंडियन एअरफोर्समध्ये सेवा केलेली आहे, तुमचा कशा पद्धतीने हा अनुभव राहिलेला आहे विमान क्षेत्राचा?
विम म्हणजे एव्हिएशन इंडस्ट्री ही रिस्की आहेच, ह्याच्यामध्ये अमुक इतका अमुक इतकी रिस्क आहे आणि सगळेजण ते उचलायला तयार असतात नेहमी. खूप चॅलेंजिंग करिअर आहे. खूपदा म्हणजे रोज एक नवीन अध्याय असतो तुमचं नेहमीच, रोज म्हणजे उठले ऑफिसमध्ये गेले आणि काम केलं असं नसतं, रोज काहीतरी नवीन बघायला मिळतं, नवीन सिच्युएशन असते, नवीन चॅलेंजेस असतात, नवीन गोष्टी शिकायला मिळतात, नवीन गोष्टी पाहायला मिळतात.
जबाबदारी.
आणि इंडियन एअरफोर्स मधलं जे करिअर आहे ते तर फारच वेगळं आहे. मी स्वतः पण ज्या मुलांना इंडियन एअरफोर्समध्ये जायचंय त्यांना ट्रेन करते, शिकवते. तर म्हणजे हे एव्हिएशन जनरली ही खूप एक चांगलं आणि अजूनही ते वाढणार आहे असं क्षेत्र आहे.
धन्यवाद मॅम, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्यासाठी दिला, त्यासाठी मनापासून आभार. तर ह्या होत्या वा-, मा-, निवृत्त अ, विंग कमांडर श्रीमती वैष्णवी टोकेकर मॅम. त्यांनी आज आपल्यासोबत संवाद साधलाय आणि अहमदाबादमध्ये जो विमान अपघात झाला त्या संदर्भातील विविध मुद्द्यांवर त्यांनी अगदी सोप्या शब्दात त्यांचं मत व्यक्त केलंय. तुमच्या याबाबत काय प्रतिक्रिया आहेत कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज या आमच्या YouTube चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.